आगामी वर्ष दोन हजार सव्वीस या वर्षात दहावीच्या परीक्षेच्या बाबतीत सी बी एस ई बोर्डाचा एक नवीन निर्णय समोर आला आहे. देशात दरवर्षी लाखो करोडो विद्यार्थी सी बी एस ई बोर्डातून दहावीची परीक्षा देतात. यातील काही विद्यार्थी पास होतात तर काही नापास होतात. अशा नापास विद्यार्थ्यांना पुरवणी परीक्षेचा पर्याय उपलब्ध असतो. पण आता दोन हजार सव्वीसपासून हा पुरवणी परीक्षेचा पर्याय उपलब्ध असणार नाही. सी बी एस ई बोर्डाने वर्षातून दोनदा परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आहे. बोर्डाने दिलेल्या माहितीनुसार सी बी एस ई बोर्डाच्या परीक्षेचा पहिला टप्पा फेब्रुवारी मार्चमध्ये तर दुसरा टप्पा लगेच मे महिन्यात घेतला जाईल. म्हणजेच विद्यार्थ्यांना दोनदा परीक्षा देण्याची संधी मिळणार आहे. सी बी एस ईनुसार वर्षातून दोनदा होणारी इयत्ता दहावीची बोर्ड परीक्षा संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित असेल, पण संबंधित विषयांची प्रात्यक्षिक परीक्षा किंवा अंतर्गत मूल्यमापन एकदाच घेण्यात येईल. विशेष म्हणजे दोन्ही परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना एकच केंद्र देण्यात येणार आहे, पण यासाठी विद्यार्थ्यांना जास्त परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या म्हणण्यानुसार विद्यार्थ्यांना परीक्षा कशी द्यायची हे ठरवण्याचा अधिकार असेल. जर विद्यार्थी दोनदा परीक्षेला बसले तर त्यांच्या सर्वोत्तम गुणांचा विचार केला जाईल. सध्या सी बी एस ईने तयार केलेल्या मसुद्यानुसार पहिला टप्पा सतरा फेब्रुवारी ते सहा मार्च आणि दुसरा टप्पा पाच मे ते वीस मे या कालावधीत होणार आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने एक मार्च दोन हजार पंचवीसला या नवीन बदलांचा मसुदा जाहीर केला आहे. दोन्ही परीक्षांचे परीक्षा शुल्क अर्ज दाखल करताना ठरवले जाईल आणि उमेदवारांना ते नोंदणीच्या वेळीच जमा करावे लागेल. नवीन नियमांनुसार नववी आणि दहावीच्या विज्ञान आणि सामाजिक शास्त्र या विषयांमध्ये दुहेरी पर्यायी अभ्यासक्रम लागू करण्यास बोर्डाच्या नियामक मंडळाने मंजुरी दिलेली आहे. इंडियन एक्सप्रेसच्या बातमीनुसार विद्यार्थ्यांना या विषयांमध्ये दोन काठिण्य पातळींची निवड करता येईल. नववी आणि दहावीत शिकणारे विद्यार्थी या विषयांसाठी स्टँडर्ड आणि ॲडव्हान्स असे पर्याय निवडता येतील. पुढील वर्षी हा पर्याय नववीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना दोन हजार अठ्ठावीसपासून ही निवड करता येणार आहे. विद्यार्थ्यांची कामगिरी सुधारावी म्हणून विज्ञान आणि सामाजिक शास्त्रांमध्ये असा पर्याय देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंतर्गत बोर्डाच्या परीक्षेत चांगले मार्क मिळावेत यासाठी विद्यार्थ्यांना ही संधी दिली जात आहे.
या नव्या धोरणाअंतर्गत विद्यार्थ्यांना तीन पर्याय असतील. एक, वर्षभरात एकदाच परीक्षा देणे. दुसरा पर्याय, दोन्ही परीक्षांना बसणे आणि तिसरा पर्याय, जर विद्यार्थी फेब्रुवारी परीक्षेला बसले आणि त्यातील मार्कांबाबत समाधानी नसतील तर विद्यार्थी दुसऱ्या परीक्षेत केवळ त्या एकाच विषयाचा पेपर देऊ शकतात. दोन्ही परीक्षा दिल्या तर ज्या परीक्षेचा निकाल चांगला असेल तोच ग्राह्य मानला जाईल. जर फेब्रुवारीत दिलेल्या परीक्षेपेक्षा मेमधील परीक्षेचे मार्क कमी असतील तर पहिल्याच परीक्षेचा निकाल ग्राह्य धरला जाईल, मात्र त्याची मार्कशीट मे महिन्यातच मिळेल. दोन्ही परीक्षांचा अभ्यासक्रम सारखाच असेल आणि परीक्षेचे स्वरूप देखील तेच असेल. जर दोन्ही परीक्षांमध्ये मार्क कमी आले तर सप्लिमेंटरी परीक्षेची संधी मिळणार नाही. दहावीच्या परीक्षेत आता पूरक परीक्षा किंवा पुरवणी परीक्षेची पद्धती रद्द करण्यात येत आहे. दोन्ही परीक्षांसाठी एकच केंद्र असणार. दोन्ही परीक्षांसाठी स्वतंत्ररित्या रजिस्ट्रेशन करावे लागणार नाही. रजिस्ट्रेशन एकदाच होईल, मात्र परीक्षा शुल्क दोन वेळा द्यावे लागेल, ते एकदमच भरावे लागेल. दुसऱ्यांदा परीक्षा देताना प्रयोग परीक्षा देखील दोन वेळा होणार का? तर नाही. प्रयोग परीक्षा आणि इंटरनल परीक्षा या एकदाच होतील, ज्या पूर्वीप्रमाणेच डिसेंबर जानेवारीमध्ये होतील. संपूर्ण परीक्षा प्रक्रिया चौतीस दिवस चालेल, ज्यामध्ये चौऱ्याऐंशी विषयांचा समावेश असेल. दोन हजार सव्वीसमध्ये सुमारे सव्वीस पॉईंट साठ लाख विद्यार्थी सी बी एस ई दहावीच्या परीक्षेत बसण्याची अपेक्षा आहे. भविष्यातही सी बी एस ई दहावी बोर्ड परीक्षा दरवर्षी पंधरा फेब्रुवारी आणि पाच मे नंतरच्या पहिल्या मंगळवारी सुरू होतील. दहावीच्या बोर्ड परीक्षा वर्षातून दोनदा घेण्याच्या प्रस्तावाचा उद्देश विद्यार्थ्यांना त्यांची कामगिरी सुधारण्याची संधी देणे आहे. त्यामुळे त्यांच्यावर परीक्षेचा दबाव आणि ताण कमी होईल. याबाबत विद्यार्थी आणि पालकांच्या संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. आपले या बाबतीत काय मत आहे हे आम्हाला नक्कीच समजून घ्यायला आवडेल. अधिक माहितीसाठी सी बी एस सीच्या अधिकृत वेबसाईटला देखील आपण भेट देऊ शकता. अधिकाधिक आणि संपूर्ण परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओद्वारे करण्यात आला आहे. याचा आपल्या पाल